स्वागत आहे आपलं सर्वांचं Creative Bites या आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण मुलांना हल्लीच्या बाहेरचं खायला खूप आवडतं. बाहेरचे जे पदार्थ असतात ते अनहेल्दी असतात, पण घरात जर आपण तसे बनवले तरच मुलं खाणार. त्यासाठी आपण अशा पद्धतीचा तवा पुलाव बनवला आहे. हा तवा पुलाव आपण मिलेट्सपासून बनवला आहे. तर ही रेसिपी संपूर्ण पहा, यामध्ये काही तुम्हाला इंटरेस्टिंग गोष्टीसुद्धा पाहायला मिळणार आहेत. त्यासाठी आपण हे प्रोसो मिलेट घेतलं आहे. या प्रोसो मिलेटमध्ये आपण आता हे धुवून घ्यायचं आहे स्वच्छ आणि ह्याला चार ते पाच तासासाठी किंवा तुम्हाला जेवढं जास्ती वेळ भिजत घालता येईल तेवढा वेळ भिज भिजवून ठेवायचं आहे. आणि त्यानंतर आपण भिजवल्यानंतर त्याच्यामध्ये एका एक वाटी जर प्रो मिलेट असेल तर त्याला दोन वाट्या पाणी घ्यायचं आहे. तुमच्याकडे वेळ नसेल आणि लगेचच तुम्हाला शिजवायचं असेल तर जास्ती शिट शिट्ट्या कराव्या लागतात, पण जर भिजवलं असेल तर तीन शिट्ट्यांमध्ये भात व्यवस्थित शिजला जातो. आता आपला भात व्यवस्थित मऊ शिजलेला आहे. आता हा थंड झाल्यानंतर आपण याला मोकळा करून घेणार आहोत. आणि आमच्या किचनमध्ये आत्ता एक फुलपाखरू दिसतंय मला आलेलं, आणि त्या फुलपाखराला मी उडवायचा प्रयत्न केला पण ते काही उडत नव्हतं. तर आता मी त्याला काय करते पहा. आता या फुलपाखराला आपण त्याच्या डेस्टिनेशनपर्यंत नेऊन पोचवायचं आहे. घराच्या भोवती पाना फुलांची फळांची जी झाडं लावली तर अशा पद्धतीची वेगवेगळे पक्षी, वेगवेगळे फुलपाखरं आपल्या घराच्या भोवती फिरतात. आता हे फुलपाखरू किती सुंदर आहे आणि त्याचे रंग, त्याची क रंगांची छटा दिसायला खूपच सुंदर फुलपाखरू आहे हे. पहिल्यांदा असं माझ्या हातावर बसलं आहे फुलपाखरू आणि मी मला खूप भारी वाटतंय की आता मी त्याला त्याच्या डेस्टिनेशनपर्यंत नेऊन पोचवणार आहे. माझ्याकडे बटरफ्लाय प्लांट आहे आणि मी पहिल्यांदा माझ्या बटरफ्लाय प्लांटला ओरिजिनल खरंखुरं बटरफ्लाय त्याला मिळणार आहे. झाड पाहिल्यानंतर एकदम खुश झालं आहे आणि लगेचच झाडावर उडी मारली त्यांनी. घराजवळ अशा पद्धतीची थोडी तरी झाडं लावा, ज्याच्यामुळे आपल्याला अशी रंगीबेरंगी फुलपाखरं पाहायला मिळतात आणि मन प्रसन्न राहतं. फुलपाखरू एवढं सुंदर पाहिलं आणि त्याला आता सोडून जायला नको वाटत होतं आणि ते पण उडत नव्हतं, त्यामुळं मीच माझं सगळं कटिंगचं साहित्य त्याच्याजवळ घेऊन आली आहे आणि सगळ्या व्हेजिटेबल्स कट करेपर्यंत ते एका जागेवरच बसून राहिले. आपण आता मिलेट राईससाठी भाज्या कट करून घेणार आहोत. त्यासाठी बीन्स, कॅरट म्हणजे गाजर, मटार, सिमला मिरची आणि टोमॅटो या सर्व भाज्या कट करून घ्यायच्या. या भाज्या पाहिजे असं काही नाही, तुमच्याकडे ज्या भाज्या अवेलेबल असतील त्या तुम्ही वापरू शकता. जास्तीत जास्त भाज्या वापरल्या म्हण म्हणजे आपला भात खायला जास्ती इंटरेस्टिंग लागतो. मुलं मिलेट्स राईस खात नाहीत, त्यांच्यासाठी आपण अशा पद्धतीचा व्हेजिटेबल राईस तयार करणार आहोत.
आता आपण कांदा पण कट उभा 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 कट करून घ्यायचा आहे कांदा. हा कांदा बारीक चिरायचा नाही आहे, उभा कट करायचा आहे. अशा पद्धतीने आपलं सर्व कटिंग तयार झालेलं आहे आणि आपलं फुलपाखरू आहे तिथे जागेवर बसलेलं आहे. असं म्हणतात की वेगवेगळ्या फुलांवर, वेगवेगळ्या फळा फळझाडांवर वेगवेगळ्या प्रकारची फुलपाखरं बसतात. अशा पद्धतीची जर वेगवेगळ्या कलरची, वेगवेगळ्या पाना फुलांची जर झाडं घराभोवती लावली तर आपल्याला अशी फुलपाखरं आपल्या घरामध्ये येतात आणि आपल्याला पाहायला पण मिळतात. आपल्या भाज्या कट होऊपर्यंत आपला मिलेट राईस जो आहे तो थंड झालेला आहे, त्याला आता मोकळा करून घ्यायचा. एका नॉनस्टिक पॅनमध्ये तूप घ्यायचं, तेल वापरलं तरी पण चालतं. तुपामुळे टेस्ट चांगली येते आणि हेल्दी होतो आणि आपला भात. हे तूप आपण होममेड घरामध्ये बनवलेलं आहे. आता तूप तापलं की त्याच्यामध्ये दोन चमचे जिरे घालायचे. या भाताला आपण मोहरी किंवा हिंग घालणार नाही आहे. जिरे तडतडले आणि लालसर झाले की आपण त्याच्यामध्ये हिरव्या मिरच्या घालायच्या आहेत. आता आपण भात तयार करताना तुम्ही घरामध्ये क लहान मुलं वगैरे जर खात असतील तर कमी तिखट केला तरी चालतो. आपण आता कांदा व्यवस्थित लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. तर कांदा लाल झाला, आपण त्याच्यामध्ये मटार घालणार आहोत. हे मटार आपण उकडून घेतलेले नाही आहे, डायरेक्ट टाकलेले आहेत. आपण ज्या भाज्या घालणार आहोत त्यामध्ये आपले मटार व्यवस्थित वाफून निघतील. आणि आता आपण सर्व कट केलेल्या भाज्या घालायच्या आहेत. भाज्या कट करताना आपण टोमॅटोतलं सीड काढून घेतलं होतं. टोमॅटोमधलं जर सीड तसंच ठेवलं तर आपल्या भाज्यांना पाणी सुटतं. त्यासाठी आपण टोमॅटो जर घालायचा असेल तर आतलं गर काढूनच घाला आणि तो गर आपण नंतर सॅलडमध्ये खाताना वापरला तरी पण चालतो. आता आपल्या भाज्या व्यवस्थित वाफलेल्या आहेत. एक वाफ निघेपर्यंतच वाफवायच्या आहेत. आपल्याला भाज्यांमध्ये मध्ये थोडासा कच्चटपणा पाहिजे. एकदम मऊ झाल्या भाज्या तर खायला चांगल्या लागत नाही. आणि आपण मीठ आता सगळ्यात शेवटी घातलं आहे. मीठ शेवटी वापरायचं, जर आधी वापरलं तर भाज्याला पाणी सुटू शकतं. आता सर्व व्यवस्थित मिश्रण मिक्स केल्यानंतर आपण याच्यामध्ये आपला मिलेट राईस घालायचा आहे. मिलेट्स आपल्या आरोग्यासाठी अतिशय उपयुक्त असतात. आपण आपल्या चॅनलवर वेगवेगळ्या मिलेट्सच्या रेसिपीज टाकलेल्या आहेत, त्या नक्की बघा. आपण आता आपला व्हेजिटेबल राईस तयार झालेला आहे. तुम्ही आत्ता या स्टेजला पण अशा पद्धतीने हा राईस खाऊ शकता. पण आपण आता मुलांसाठी काहीतरी त्यांना आवडेल अशा पद्धतीची रेसिपी बनवते, त्यासाठी आपण आता लाल तिखट घातलं, पावभाजी मसाला घातला आणि हा घरामध्ये तयार केलेला चिंचेचा सॉस आहे, त्याची रेसिपी आपल्या चॅनलवर आहे, ती पण ती पहा. आपण खूप सोप्या पद्धतीने घरामध्ये सॉसेस बनवता येतात. आपण मिलेट्सपासून तवा पुलाव बनवला आहे आणि हा हॉटेलमध्ये मिळतो त्या पद्धतीचा तयार झालेला आहे.
आम्ही घरामध्ये मुलांना जेव्हा खायला दिला तेव्हा पहिले मुलं आमच्या रेसिपीला का वेगळ्या पद्धतीचं बनवला म्हणून बोलले, पण जेव्हा खाल्ला तेव्हा त्यांच्या लक्षात आलं की हा अशा पद्धतीने सुद्धा तवा पुलाव खायला छान लागतो. त्यामुळे अशी अशा पद्धतीची जेव्हा आपण मुलांना खायला दिल्याशिवाय मुलांना कळत नाही. मिलेट्सच्या रेसिपीज मुलं खायला शक्यतो टाळतात, पण आपण अशा पद्धतीने त्यांना आवडेल त्या रूपामध्ये जर आपण पदार्थ बनवला तर मुलं नक्की या अशा हेल्दी रेसिपीज खातील. आपण भातापासून ज्या ज्या रेसिपीज बनवतो त्यांना सगळ्यांना आपण रिप्लेसमेंट करून मिलेट्सच्या रेसिपीज तयार करू शकतो. आपण इडली, डोसा, उत्तप्पा आपल्या चॅनलवर टाकलेले आहेत रेसिपीज. आपण साबुदाणा वडा, पंपकिन वडा वडा असे वेगवेगळ्या रेसिपीज मिलेट्सपासून तयार केलेले आहेत. मिलेट्सचे फायदे, मिलेट्स आपल्या आरोग्यासाठी किती उपयुक्त आहेत ते सर्व आपण आपल्या चॅनलवर सांगितलेलं आहे. आपण आता मिलेट्सच्या व्हेजिटेबल राईस बरोबर शेवग्याचं गरमागरम सूप तयार करणार आहोत. शेवग्याच्या शेंगेला अशा पद्धतीनं वरचं त्याचं जर क कवर काढलं तर उकडायला खूप फास्ट होते. एक पाच मिनटामध्येच हे सूप तयार होतं आणि एकदम हेल्दी सूप आहे. तुम जे डाएट करतात, हे Weight loss करतात त्यांच्यासाठी ही आपली रेसिपी एकदम परफेक्ट आहे. मिलेट्ससुद्धा डाएटसाठी खूप चांगले आहेत. वजन कमी करणाऱ्यांसाठी मिलेट्स आणि शेवग्याचं सूप ही जे कॉम्बिनेशन आहे ते एकदम जबरदस्त आहे. अशा पद्धतीचे जर हेल्दी खाल्लं तर तुम्ही कुठलाही तुमच्याजवळ आजार येणार नाही आणि दिवसभर एनर्जेटिक वाटतं. हे सूप नुसतं सूप जरी तुम्ही नुसतं दिवसभर एक सकाळी पिला तरी तुम्हाला दुपारपर्यंत बिलकुल भूक लागणार नाही. आपण आता दालचिनी, मिरे आणि काळं मीठ घालून शेवग्या शेवगा पाच मिनटासाठी वाफवून घेणार आहोत. हे सूप लहान मुलांपासून वयोवृद्ध वयापर्यंतच्या लोकांना, गर्भवती महिलांना, सर्वांनाच आरोग्यासाठी अतिशय उपयुक्त आहे. आता पाण्याला एक उकळी आली आणि शेंगेचा कलर बदलला की समजायचं की आपल्या शेंगा उकडलेल्या गेले उकडल्या आहेत. तर शेंग एक चेक करून बघायची उकडली आहे का. अशा पद्धतीचा कलर चेंज झाला, पिव पोपटी कलर आला की जवळपास त्या उकडलेल्याच असतात. थंडीच्या दिवसामध्ये अशा पद्धतीचं गरमागरम सूप आणि त्याच्याबरोबर हॉटेल स्टाईल बनवलेला मिलेट्सचा तवा पुलाव, अशा पद्धतीची जर हेल्दी रेसिपी तुम्हाला जर आवडली असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
माझ्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये प्लेलिस्टमध्ये मी मिलेट्सच्या वेगवेगळ्या रेसिपीज टाकलेल्या आहेत, ते आपण नक्की बघा. आपण जेव्हा Weight loss करत असतो त्याच्याबरोबर आपण हेल्दी खाणं पण खूप गरजेचं असतं आणि अशा पद्धतीचं हेल्दी खायची जर आपण मुलांना किंवा स्वतःला पण लहा सवय लावली तर आपल्याला कुठलेही आजार होणार नाहीत. आपण जो मिलेटचा तवा पुलाव बनवला आहे तो तुमच्या मुलांना नक्की खायला घाला आणि त्यांच्या कमेंट्स काय होत्या त्या मला नक्की सांगा. आणि जर रेसिपी आवडली असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.